राम राम मंडळी, माऊली टूर्स अँड ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. महाराष्ट्र दर्शन ब्लॉग 9. आपण मागील व्हिडिओमध्ये पालखी मार्ग पाहिला असेल, त्याच मार्गाने नाणेपुते या गावापासून अवघ्या 13 किलोमीटर अंतरावर मुंगी घाट आहे. चला तर मग मुंगी घाटाकडे जाऊ. ही मुंगी घाटाला सुरुवात झालेली आहे. बघू शकतो आपण मुंगी घाट. मुंगी घाट चढल्यानंतर आपल्याला शिखर शिंगणापूरचं मंदिर बघायला मिळेल. हा संपूर्ण असा मुंगी घाट आहे. हा बघा मित्रांनो, मुंगी घाट जवळपास 4 ते 5 किलोमीटर अंतराचा आहे. त्याच्यासमोर तुम्हाला एक शिखर शिंगणापूरचं मंदिरही बघायला भेटेल. तर पुढील ब्लॉगमध्ये आपण नक्की शिखर शिंगणापूरचं मंदिर बघू. चला तर मग आता मुंगी घाटात जात आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण शिखर शिंगणापूरचे मंदिर बघू. मग नक्की पुढचा ब्लॉग बघा.